पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी या जन्मगावी भाजपचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार योगेश टिळेकर यांनी बुधवारी सायंकाळी भेट देत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना अभिवादन केले. यावेळी आमदार टिळेकर यांचे आमदार प्राध्यापक राम शिंदे व शिंदे कुटुंबियांनी यथोचित सन्मान करत स्वागत केले. माळी समाजाचे नेते योगेश टिळेकर यांना भाजपने विधान परिषदेवर संधी दिली आहे. त्यांनी नुकतीच आमदारकीची शपथ घेतली. त्यानंतर योगेश टिळेकर यांनी सोलापूर व अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांचा दौरा जाहीर केला. या दौऱ्यात ते माळी समाजाचे ऊर्जा स्तोत्र संत सावता महाराज यांच्या समाधीचे दर्शन व राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी येथील स्मारकास अभिवादन करणार आहेत. त्यानुसार आमदार योगेश टिळेकर यांनी बुधवारी तीस जुलै रोजी सायंकाळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी येथील स्मारकास भेट दिली. या भेटीत त्यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकास भेट देत अभिवादन करत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे आशीर्वाद घेतले. या दौऱ्याचे प्रमुख म्हणून भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश महामंत्री विनोद दळवी यांनी चोख जबाबदारी पार पाडली. आमदार योगेश टिळेकर यांचे कर्जत तालुक्यातील राशीन, बेनवंडी, कर्जत शहर, आंबी जळगाव तसेच जामखेड तालुक्यातील चौंडी, जवळा या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांसह ओबीसी समाजातील कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले. त्यांचा ठिकठिकाणी भव्य नागरी सत्कार करण्यात आला. आमदार योगेश टिळेकर यांनी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचे दर्शन घेत आशीर्वाद घेतला. त्यानंतर त्यांनी आमदार प्राध्यापक शिंदे यांच्या निवासस्थानी भेट दिली. यावेळी आमदार प्राध्यापक शिंदे यांच्या मातोश्री भामाबाई शिंदे, पत्नी आशाताई शिंदे व स्वतः आमदार प्राध्यापक शिंदे यांनी आमदार टिळेकर यांचा यथोचित सन्मान करत सत्कार केला. यावेळी आमदार टिळेकर यांनी आमदार प्राध्यापक शिंदे व त्यांच्या मातोश्री भामाबाई शिंदे यांचे आशीर्वाद घेतले.
अठ्ठावीस तारखेला मी विधान परिषदेच्या आमदाराची शपथ घेतली आणि काल महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये मी कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर पडलो. म्हणून आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या या चोंडी गावी येऊन त्यांच्या या प्रतिमेला अभिवादन करावं आणि त्यांच्या प्रतिमेचं अभिवादन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे राज्यामध्ये काम करावं या भूमिकेतून आज मी चोंडू या चोंडी या ठिकाणी आलेलो आहे. वर्षानुवर्ष समाजामध्ये काम करत असताना राज्यकारभाराचा आदर्श ज्या राजमातांनी या समाजाला दिला, पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्याच विचारानं पुढे जाऊन काम करावं या भूमिकेतनं आजपासनं मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्या निमित्तानं श्री गणेशा या चोंडीच्या क्षेत्रातनं मी केलेली आहे. मी या निमित्त एवढं सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षानं माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचा सन्मान करून राज्यामध्ये विधान परिषदेची जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. त्या निमित्तानं समाजामध्ये चांगलं काम करण्यासाठी आज मी दौरा या ठिकाणी सुरू केला आहे.